हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Committee. Committee चा मराठीत अर्थ समिती, मंडळ, एखाद्या गोष्टीवर निर्णय घेण्यासाठी किंवा तिच्यावर साधक बाधक चर्चा करण्यासाठी निवडलेल्या लोकांचा गट होत आहे. कमिटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a member of the committee of educational reforms. दुसरा वाक्य आहे, A meeting of the committee was held yesterday. तिसरा वाक्य आहे, She chaired the meeting of the committee. चौथा वाक्य आहे, The committee has decided to dismiss him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.